राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील आणि सायंकाळच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तर राज्यातील कापसाची नवी 7 केंद्र सुरू, तर 85.95 लाख क्विंटल खरेदी, CCIची न्यायालयात माहिती. सोयाबीन खरेदीसाठी जिल्ह्यांना सुधारित उद्दिष्ट, तर नव्या मुदतवाढीनंतर राज्यात 14,13,000 टन खरेदी करणार, तर ओलावा नसल्याने खरेदीचा वेग वाढलेला आहे. कृषी अवजारे बँक योजनेचे अनुदान प्रलंबित, उचललेल्या कर्जाचे हप्ते सुरू, तर अडचणीत सापडला शेतकरी. राज्यात लसूण 8,000 ते 28,000 रुपये प्रति क्विंटल, तर परभणीमध्ये 10,000 ते 20,000 रुपये, तर नाशिकमध्ये 8,500 ते 19,000 रुपये, तर पुण्यामध्ये 15,000 ते 28,000 रुपये क्विंटल. खुशखबर, येतोय आठवा वेतन आयोग, तर आयोग गठीत करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. किती आयोग, खर्चाचा भार किती, तर दिल्लीच्या कर्मचाऱ्यांनाही सोबतही लाभ, तर अर्थव्यवस्थेला काय होणार याचा फायदा. 26 जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणीचे पैसे जमा होणार, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या 26 जानेवारीपूर्वी दिला जाणार असल्यामुळे या योजनेची जानेवारी महिन्यात हप्ता देण्याची 3,690 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्याचा प्रस्तावास मंत्रिमंडळाने गुरुवारी मान्यता दिलेली आहे. 500 रुपयात गॅस देऊन दिल्लीत काँग्रेसने आश्वासन, तर 300 युनिटपर्यंतची वीजही मिळणार मोफत. पोखरा अंतर्गत कृषी उत्पादन यंत्रणा होणार विकसित. फुलंब्री तालुक्यात दुसऱ्या टप्प्यात 22 गावांची निवड, तर 5 वर्षात शेतांच्या अनुषंगाने राबवले जाणार उपक्रम. 6,959 गावे. पोखरा योजना दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यातील 6,959 गावांमध्ये राबवण्यात येणार आहे. तर यासाठी जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने 6,000 कोटी रुपयाचा योजना राबवण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. मुबलक पाण्यामुळे उन्हाळी पिकाकडे कल, तर खरीप पिके हातली गेल्याने शेतकरी सरसावले, तर 15 जानेवारीनंतर उन्हाळी पिके घेण्याकडे कल. महिला प्रवाशात वाढ झाली तर फायदा झाला की तोटा? सवलतीमुळे लालपरीला पसंती, ST बसमध्ये जागा मिळणे होते आहे अवघड. तर 32 घटक, ज्येष्ठ प्रवासी, महिला, स्वातंत्र्य सैनिक, विद्यार्थी, विविध आजारांचे रुग्ण यासह समाजातील विविध 32 घटकांना सवलत दिली जात आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये मिशन शिष्यवृत्तीला सुरुवात, तर तिसरी आठवीचे 90% विद्यार्थी देणार शिष्यवृत्ती परीक्षा, तर 15 दिवस ऑनलाईन शिकवणी व सराव परीक्षा. CEO विकास मीना यांच्या उत्कृष्ट उपक्रम, तर 15 दिवसाचे मिशन. CEO Meena यांची गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी आणि केंद्रप्रमुख व मुख्याध्यापकांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी 15 दिवसाचा टास्क दिला आहे. हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव, तर सोयगाव तालुक्यातील स्थिती झाली बिकट, तर शेतकरी करत आहे महागडी फवारणी.
शेतकऱ्यांनो, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मिळणार विमा. जिल्ह्यातील समितीने पीक विमा कंपनीला दिला मंजुरी, तर 6,59,000 शेतकऱ्यांनाच अग्रिम. 25%पेक्षा जास्त नुकसानीच्या तक्रारी प्राप्त. शेतामध्ये लावला झेंडू पण उगवला गांजा, तर 10 वर्ष कारागृहात जाल. तर 2024 वर्षामध्ये सर्वाधिक 37 कारवाया, 12 ते 15 हजार किलो. घरात एकालाच PM किसानचे पैसे मिळणार, तर आयकर भरणाऱ्यांना मिळणार नाही या योजनेचा लाभ. तर नवीन नियमासह इतर बाबी समाविष्ट केल्याने अनेक जण ठरणार आहे अपात्र. 2000 रुपयाचा हप्ता जिल्ह्यातील PM किसान पुढील हप्ता लवकरच मिळणार आहे. पण मात्र वारंवार KYC कशासाठी करावी लागत आहे आणि PM किसानचे पैसे कधी मिळणार आहे आणि अर्ज करताना पत्नी मुलांचे आधार द्यावे लागणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील PM किसानचा एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. शासकीय केंद्रावर शेतकरी रांगेत, तर बारदाण्याची प्रतीक्षा. शेतकऱ्यांचा बारदाना परत मिळणार का? लालपरीला लागला ब्रेक, तब्बल 30 बस फेऱ्या रद्द. आग्रातूनच सोडण्यात येईना बस, तर फेऱ्यांची स्थिती जाणून घ्या. दोन मार्गावरील विद्यार्थ्यांसह प्रवाशांची होत आहे गैरसोय. ढगाळ वातावरणाचा बसला आंब्याला फटका, तर कुपटा शिवारातील स्थिती काळजी घेण्याचे आवाहन, तर फवारण्या कराव्या लागणार. शेतकऱ्यांची होते धावपळ, तर गुऱ्हाळासाठी कमी भावात ऊस देण्याची शेतकऱ्यावर आली वेळ. साखर कारखाने ऊस नेण्यासाठी पुढे येईना, तर कामासाठी मंजूर मिळेना. 2 दिवसाच्या बंदनंतर मोंढा सुरू, सोयाबीनची आवक वाढली, तर मोंढ्यातील शेतमालाची आवक तूर 2500 क्विंटल आवक, तर सरासरी भाव 7147. सोयाबीन 1050 आवक क्विंटलमध्ये, तर सरासरी भाव 4050 रुपये. जालना ते जळगाव रेल्वे मार्गासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी. जालना रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने स्थानक समोर धरणे आंदोलन. गुरुजी बायोमेट्रिक हजेरी द्यावी लागेल, तर लक्षात ठेवा, अन्यथा शाळांना मिळणार शासकीय अनुदान रखडणार. शिक्षण विभागाचा आदेश काय? 8 तालुके जिल्ह्यातील आठही तालुक्यातील गट शिक्षणाधिकाऱ्यांनी या शासकीय आदेशांची अंमलबजावणी व्हावी याकडे लक्ष देण्याच्याही सूचना दिलेल्या आहेत. एप्रिलपर्यंत द्यावे लागणार अपडेट. शेतकऱ्यांना अद्यापही पीक कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. शेतमालाला अपेक्षित दर मिळत नसल्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत, तर कर्ज परतफेडीचे प्रमाण घटले. बळीराजाच्या पदरात 2642 कोटीचे अर्थसहाय्य. यंदाच्या खरीप रब्बी हंगामातील बँकांनी केला 88% पतपुरवठा. 2.75 लाख शेतकऱ्यांना होणार मदत. PM किसानच्या एकालाच एका घरातून एकाच व्यक्तीला लाभ मिळणार आहे, तर मुलांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य असल्याने आयकरदात्यांना मिळणार नाही पैसे. 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यंदाच्या हंगामात जागृती शुगर उसाला 3000 रुपयांहून अधिकचा दर देणार. विविध प्रकल्पाचे उद्घाटन, माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांचे प्रतिपादन. मांजरा कारखान्याला 40 वर्ष झाली पूर्ण.
अशा दिवसभरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या या पेजला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.